नमस्कार, Santgorobakakasamachar news चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण आलेलो आहोत श्री क्षेत्र रामलिंग देवस्थान येडशी येथे आलेलो आहेत. तर इथं एक आपले एक महाराज आहेत, त्यांच्याबद्दल आपण इथली माहिती जाणून घेऊ. काय महाराज, काय नाव तुमचं?
माझं नाव रामलिंग अनिल स्वामी.
स्वामी.
मी इथला रामलिंग मंदिराचा जटाईचा पुजारी.
बरं बरं. आता म्हणजे किती वर्षापासून आहात तुम्ही?
इथं आम्ही पिढी न पिढी गेली आमची.
बरं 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 बरं. आता आता इथं तुमचं किती वर्ष आहे?
आमचं म्हणजे पिढी आठवी पिढी आमची.
बरं बरं, ते झालं तुमचे वडील, आजोबा, पंजोबा येतच होतात.
हा,
बरं, आता ह्या अ, मंदिराविषयी थोडी जरा अ, माहिती द्या थोडी.
इथं स्वतः सीतेला पुष्पक विमानातून घेऊन जाताना रावणाचं जटाईचं युद्ध झालं. हे ठिकाण म्हणजे हे रामलिंग ठिकाण आहे. तिथं रावणाचं जटाईचं युद्ध झालं. त्याला त्याचे पंख छाटले गेले रावणाने. त्याचे पंख छाटल्या गेल्यावर नदीत प ते जटायू कोसळून पडला. त्याला पाणी पाजण्यासाठी बाण मारून पाणी काढलं. मग जटायू पडल्यानंतर पाणी पाजल्यानंतर राम तिथे उतरले. तर जटायू राम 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 असं करायला लागला होता. मग तिथे बाण मारून पाणी काढलं. तीन दिवस समाधी स्थापना केली आणि तीन दिवसानंतर पुन्हा शिवलिंग स्थापना केले. स्वतः रामाने लिंग स्थापना केलं म्हणून रामलिंगेश्वर नाव पडलं.
अच्छा अच्छा अच्छा. आता ह्याला बराच इतिहास होऊन गेला इथं.
हो, बरं.
बरं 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 बरं. काय आता हे अ, जटायूला इथं रावणानं खोटं बोलून त्याचा वध केला, तर ते रामाच्या प्रतीक्षेत जटायू बरेच वर्ष इथं अ, जिवंत राहिला.
हो हो.
तर अ, ही जी जागा आहे जिनं अ, राम आणि श्रीराम प्रभूंनी बाण मारून पाणी पाडले, इथंच आहे.
पाणी काढ.
इथं कुठं जागा आहे का ती?
हा, माग आहे बाण मारून.
माग आहे का? बरं बरं. अजून काय सांगता येईल का ह्यात ह्या ह्याच्या?
इथं आल्यानंतर सर्व भाविकांनी हे मंदिर परिसर स्वच्छ ठेवावा. प्लॅस्टिक वस्तू बाटल्या टाकू नये. सर्व मंदिराची व्यवस्था स्वच्छ ठेवावी आणि सर्वांनी यावं रामलिंगला ही विनंती.
बरं बरं. हे होते हे महाराज. धार्मिक बरोबर स्वच्छता ही कशी महत्त्वाची आहे हे त्यांनी सगळ्याला स- सांगण्याचा प्रयत्न करेल. तसेच अशी की माहिती जटायूची आपल्याला पहिल्यांदा संपूर्ण माहिती या महाराजांनी दिली, त्याबद्दल आपण आणि आपल्या चॅनलतर्फे महाराजांचे हार्दिक आभार. धन्यवाद.